नमस्कार मी राजकुमार मजले मागेलं एकतीस वर्षापासनं या भारतीय जनता पक्षामध्ये अत्यंत निष्ठेने कष्टाने मेहनतीने काम केलेलं आहे ते काम करत असताना मी दोन वेळा नांदेड लोकसभा अंतर्गत आपला विधानसभा होती त्यावेळेस मी दोन वेळेस या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारसंघाचं प्रमुख म्हणून काम केलं ते काम करत असताना त्यावेळेस कुठल्या सोयी सुविधा नव्हत्या तरी आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रचार यंत्रणा कशी राबवायची कशा पद्धतीनं राबवायची कुणाकुण्या गावात गर जाणं गरज आहे कशा पद्धतीनं जायचं गरज आहे कोण कोण जायची गरज आहे सगळं पद्धतीचं नियोजन आम्ही करत होतो आज अशा पद्धतीच्या गोष्टी पक्षात घडत नाहीत काही ठराविक स्वयंभू नेते स्वतःला नेते समजून घेतात आणि तेच लोक कारभार करत आहेत बाकी कोणाला काही विचारत नाहीत मी स्वतः या पक्षामध्ये जिल्हा किसान मोर्चाचा अध्यक्ष म्हणून काम केलं जिल्ह्याचा सरचिटणीस म्हणून काम केलं प्रदेश किसान मोर्चावरती काम केलं मला आता पक्षाने विचारलं की मला पद नको ज्यांना काम करत इच्छा आहे त्यांना पद द्या मला अपेक्षा नाही पदाची पण मला यांच्याकडनं कोणी कमिटीच्या अपेक्षा नाही पण सध्या ज्या कमिट्या वाटप होत आहेत ज्या काही मग ती जिल्हा नियोजन समिती असेल डी डी सी ज्याला म्हणतो आपण लाडली बहीण असेल ज्या कार्यकर्त्याकडं कर पद आहेत जे पदाधिकारी म्हणून काम करतात त्याच लोकांना त्या त्या ठिकाणी तीन तीन ठिकाणी नेमलं जात घरातला एक माणूस रिकामा नाही प्रत्येकाला पद आहेत एकही माणूस कुटुंबातला रिकामा नाही अशा पद्धतीचं काम हुकुमशाही प्रवृत्तीनं दादागिरी या पक्षामध्ये इथं चालू आहे आणि जुन्या कार्यकर्त्यांना बिलकुल बाजूला ठेवून इथं अशा पद्धतीचं कामकाज चालू आहे अशा पद्धतीनं काम केल्यामुळं कार्यकर्ता नाराज झालाय कार्यकर्ता घराच्या बाहेर निघायला तयार नाही आणि कार्यकर्ता बैठकीला सुद्धा यायला तयार नाही पक्षाची वाट लावायचं काम काही ठराविक लोक करतायत मी सर्वावर आरोप करत नाही पक्षावर नेमणुका करत असताना अनेक जुने कार्यकर्ते मी सांगितलं मला पक्षावर कुठल्याही पदावर जायची इच्छा नाही कुण्या पक्ष पक्षातला कार्यकर्ता किती वर्षापासून काम करतोय कुण्या पक्षाच्या कार्यकर्त्याला कुठे नेमणूक करायचं आहे कुणाला प्रदेशवर पाठवायचं आहे कुणाला जिल्ह्यावर पाठवायचं आहे कुणाला तालुक्यावर पाठवायचं आहे ह्याचा काही विचार विमर्श आत्तापर्यंत या पक्षामध्ये होत होता पण आता कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत असताना किंवा नियुक्ती करत असताना कार्यकर्त्याशी असेल तालुका पदाधिकाऱ्यांशी असेल कुठल्याही कार्यकर्त्याशी चर्चा केली जात नाही डी पी डी सीवर नेमणुका असतील किंवा लालडी योजना जी विधानसभास्तरीय जी छाननी समिती आहे त्याच्यावरही माणसं पाठवली गेली तालुका अध्यक्षाला विचारलं नाही तालुका पदाधिकाऱ्याला विचारलं नाही प्रमुख लोकांना विचारलं नाही माझा कार्यकर्ता आहे माझ्या बंगल्यातला आहे माझे पाय चढतो माझे जोडे उचलतो म्हणून त्याला इकडे पाठवा पदावर त्याला तिकडे पदावर पाठवा अशा पद्धतीचं काम भारतीय जनता पक्षामध्ये चालू आहे ज्या लोकांनी तीस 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 वर्षापासून चाळीस चाळीस वर्षापासून वीस वर्षापासून इमानदारीनं कष्टानं मेहनतीनं घरचे पैसे घालून वेळ घालून हा पक्ष उभारणी केला त्यात मी एक छोटासा कार्यकर्ता माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करते पण ते उपेक्षित आहेत ते या प्रवाहाच्या बाहेर फेकले गेलेले आहेत म्हणून इथं पक्षाचा राहास होतो आहे आणि आजची जी पत्रकार परिषद आहे ती पत्रकार परिषद माझ्या माहिती असतो सहा दिवसापूर्वी ठरलेली आहे तर या पत्रकार परिषदेचं प्रेस नोट काढली गेली आणि त्यामध्ये काही नाव टाकले गेले ना कुणाचे नाव टाकले आणि कुणाचे नाव नाही टाकले याच्याविषयी मला काही गुमत नाही पण मी या पक्षामध्ये आल्यापासून कुणाही कार्यकर्त्यांना सांगावं की राजकुमार मजगेनं ह्या निवडणुकीमध्ये किंवा फलन्या निवडणुकीमध्ये किंवा हित ह्या ठिकाणी पक्षाच्या नावावर ब्लॅकमेलिंग केला असेल काळाबाजार केला असेल किंवा गैरप्रकार केला असेल त्या दिवशी मी सर्व राजकारण संन्यास घेऊन घरी बसायला तयार मी माझं सांगतो मग मा अशीच भावना सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे कुणीही कार्यकर्ते बाहेर निघायला तयार नाहीत यामध्ये जर सुधारणा झाली नाही तर पक्षाचं वाटवळ झाल्याशिवाय राहणार नाही मग मी ज्या दिवशी बाहेर पडेन त्या दिवशी मात्र मग मा ह्यांची वाट शंभर टक्के लागेल मी जितका सरळ चांगला सोपा माणूस आहे वाकून चालणारा माणूस आहे दुसऱ्याचा आदर करणारा माणूस आहे पण मला जर कोणी आदर मला आदर करावं ही भावना नाही पण मला जाणीवपूर्वक जर बाजूला ठेवून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर जाणीवपूर्वक बाजूला ठेवलं तर तुमच्या पायातलं पायथन सुद्धा पायात राहणार नाही कपडे काढून रस्त्यावर फिरत ताकद घ्या राजकुमार मजगेमध्ये आहे याची नोंद या सर्व नेत्याने आणि ही क्लिप मी प्रदेश कार्यकारिणीकडे पाठवणार आहे प्रदेशाध्यक्षाकडे पाठवणार आहे देवेंद्र फडणवीसना पाठवणार आहे सर्व प्रमुख नेत्यांना पाठवणार आहे या गोष्टीची दखल अहमदपुरात विधानसभेत जे काही आहे ते त्याने लक्षात घ्यावं म्हणून मी तुम्हाला ही मुलाखत देत आहे मी प्रकाश आंबेडकरची पोटनिवडणूक सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालीची त्यांच्या निवडणुकीतला विधानसभा मतदारसंघाचा प्रमुख त्यानंतर शरद जोशी या नांदेड लोकसभेमध्ये निवडणुकीत समजत त्याही वेळेस मी विधानसभा मतदारसंघाचा प्रमुख हो मी होतो हे मोठेपणाने ना सांगत नाही पण आताच्या लोकसभेमध्ये किती प्रचार केला गेला किती दावा गे गेले लोक सगळे आमचे एक बैठक नाही नियोजन नाही कसल्याच पद्धतीचं नियोजन नाही लातूरला जाणे उमेदवाराला दमधाटे करणे आणि तिथून जे काही प्राप्त करायचं ते प्राप्त करणे अशाच पद्धतीचं काम झालेलं आहे हे माझा स्पष्ट आरोप आहे कोट्यवधी रुपयाचा हेरफेर अर्थपूर्ण ह्या लोकसभेत झालाय हे अत्यंत गंभीर आणि चुकीची बाब आहे कार्यकर्त्यामध्ये संदेश चुकीचा गेलेला आहे कार्यकर्ता बाहेर निघाला तयार नाही आणि हे विधानसभा लढायला निघालेत मग ही विधानसभा कशी लढणार आहेत हे आम्हाला बघावं लागेल कदाचित आतापर्यंत इमानदारीन वागलोय तरीतरी मलाही बैमानी करावं लागेल याची नोंद या सगळ्या लोकांनी घ्यावी आणि अशा पद्धतीचं वागणं जुन्या कार्यकर्त्याला वर्तुण देणं हे अतिशय अक्षम्य गोष्ट आहे आणि हे मी तरी सहन करणार आणि मी जर उठलो तर या पक्षातला पंच्याहत्तर टक्के कार्यकर्ता माझ्यासोबत राहील प्रत्येकाच्या भावना मी समजून घेतोय प्रत्येक कार्यकर्ता मला बोलतोय प्रत्येकाचं मनात एक खदखद आहे आणि मी जर सुरू केलो तर हे माणसं माझ्यासोबत थांबू शकणार नाहीत एवढं मला आत्मविश्वास आहे आपण सर्व पत्रकाराने विजय ह्या पत्रकार परिषद बहिष्कार टाकला आणि मी निषेध म्हणून इथं पायऱ्यावर बसलो निषेध म्हणून आणि आपण निषेध व्यक्त केला त्याची आपण सरण दखल घेतली त्याबद्दल मी तुमचा पूर्ण आभार आहे आपल्याला काही विचारत असेल तर विचारू शकतो पासून बघा नागरगोज साहेबांच्या निधनानंतर तिथे जी पोकळी निर्माण झाली पक्षामध्ये त्या पोकळीचा लक्षात घेऊन पोकळी लक्षात घेऊन अनेकांनी प्रवेश केला आम्ही अनेकांचं स्वागत केलं पक्ष काही आमच्या बापाच्या घरचा नाही किंवा आम्ही काही पक्षाची आम आमची पक्षा अम, काही मालकी नाही त्यांनी आल्या त्यांचं स्वागतच केलं पण हे सगळी मंडळी आली त्यांचं स्वागत केलं आम्ही ते काम करत होते आम्ही काम करतो त्यांचं काम बऱ्यापैकी होतं दोन हजार नऊ सालापर्यंत दोन हजार नऊ सालाला खंदाडे साहेबांना जेव्हा परत विधानसभेची उमेदवारी मिळाली त्यावेळेस हे जे पत्रकार परिषद घेतलेले लोक आहेत तिने मला काय काय बोललेत खंदाडेराव पाडलं तरच आपलं काहीतरी बरं होणार आहे अन्यथा आपलं काही नाही ही भाषा ह्या नेत्याने माझ्यासमोर वापरली अजून याने काय काय प्रयत्न केलेत ते मी वेळ तुम्हाला सांगेन आणि तुम्ही जे विचारलात दोन हजार चौदा नंतर पक्षाचा राहास होतो किंवा निवडणुकीमध्ये यश मिळत त्याचं कारणच हे प्रत्येक जण एकूण पाण्यात बघतात तू मोठा कमी मोठा मला उमेदवारी ह्याला उमेदवारी पण आम्ही आम्ही सुद्धा उमेदवारी मागितलो तुम्हाला कदाचित माहीत नसेल तर मी सांगतो माहितीच का नव्याण्णव साली भगवाराम नागरसेब आमदार होते या जिल्ह्यामध्ये चार जागा भाजपकडे होत्या त्यातली एक जागा हेरी राखीव होती बाकीच्या तीन जागावर वंजारा उमेदवार होऊ लागले म्हणून गोपीनाथ मुंडे साहेब आणि वरचिनी समितीचा एक त्यांनी विषय घेतला किंवा एक जागा आपल्याला ड्रॉप करावं लागेल तीन जागेपैकी तेव्हा नागरगुरी साहेबांनी माझं नाव सुचलं होतं अजून एकाचं नाव सुचलं होतं त्यांच्या नावाचं मी नाम उल्लेख प्रत्येक वेळी करतो आता ह्यावेळेस मी करणार नाही तर त्यावेळेस त्यांनी आम्हा दोघांचं नाव सुचलं त्यात माझं एक नाव होत म्हणून एवढं सगळं आम्ही केलं पण आम्ही आल्यानंतर आम्ही कोणाचा द्वेष केला नाही त्यांना सामावून घेतलं त्यांच्या सोबत काम केलं कधी काळी त्यांना घेऊन केलं कधी काळी त्यांच्या सोबत राहून केलं आम्ही काम केलं म्हणून ती मनातली खतखत आपल्या पुढे बोलण्यासाठी आणि आपण दखल घेतला त्याबद्दल आभारी जुन्या कार्यकर्त्यांना या बैठकीसाठी निरोप दिला नाही मला आताही निरोप नाही जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला दाखवतो हे जे पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने जे तुम्हाला दिसू शकते का बघा यामध्ये अनेकांची नावं आहेत माझं नाव नाही माझ्यासारख्या अनेक जुन्या कार्यकर्त्यांचे नाव नाहीत तालुका अध्यक्षांनी त्यांचं कर्तव्य म्हणून रात्री मला निरोप दिला होता पण सहा दिवसापूर्वी जे हे प्रेस नोट निघाली त्यामध्ये काही लोकांना मुद्दाम जाणीवपूर्वक टाळण्याचा प्रयत्न केला जातो